आणि जे का सुरुवात करी ती कणकण कुदळी मन मन माती पचारले भीती चितरले खाम आत्याबाईच्या पोटी जन्मले राम राम गेले हाटा हाटातून आणल्या कवल्या उरलं सुरलं शिक्याला टांगलं शिक तुटलं मडकं फुटलं ओघळ गेला पार सदारी पार सदारचा पायका नाव कोण घेते ऐका. इथून सुरुवात. आधी केली बारशी पैठण केलं. गेल्या वर्षी पैठणला पहिली कावड पंढरपूरला जाण्याची झाली आवड. पंढरपूरला विठ्ठल रुक्माईचा जोडा विठ्ठल रुक्माईचा जोडा पाहू कैकडी बाबाचा मठ पाहू मठाला मारते मी वेडा. पुढे आला वाका चोडा वड्याला शोधायची होती हलकी. पुढे आली मुक्ताबाईची पालखी. मुक्ताबाईच्या पालखीला मात्याचा तुरा. पुढे आला गोपाळपुरा. गोपाळपुरा जनाबाईचा खेळ. आळंदीला जाण्याची झाली वेळ. आळंदीला थोडथोड साधू संत साधू संतांची करते मी सेवा. पती म्हणते काशीला जा, पती म्हणते माहूरला जावा. माहूरची सडी औंढा नागनाथाची फणी. औंढा नागनाथाला जाऊ तिथे एक मुक्काम राहू. रांजणगावचा गणपती पाहू. रांजणगावच्या गणपती समोर सोडती मी चतुर्थी. परळीला घाईघाई आले का बाई. परळीच्या देवा महाशिवरात्रीला हवा. पती म्हणतात काशीला जावा. काशीला गेले तिथे चार धाम केले. पहिली केली ब्रह्मगिरी, दुसरी केली त्र्यंबकेश्वरी. त्र्यंबकेश्वरीला जाऊ तिथे एक मुक्काम राहू. हवा ललिताची पाहू. शिर्डी साईबाबाला जाऊ. शिर्डी साईबाबा जाऊ धनुष्यबाण. मुंबईत मुंबई छान. मुंबईमध्ये भरली मंत्र्याची सभा. आणि आमच्या शिवाजीराव पाटलाचं नाव घेते त्यांच्या मागे जगाचा बाप भगवान पंढरीश परमात्मा उभा.